बैतुलमाल वेलफेअर फाउंडेशनचा एक सामाजिक उपक्रम. कळवा विभागातील बैतुलमाल वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने अल्प दरामध्ये कळवा परिसरातील नागरिकांसाठी फिजिओथेरपी क्लिनिक सुरू करण्यात आलं आहे. या प्रसंगी physiotherapy specialist doctor Sahil Tahsildar, doctor Binesh Cheulkar, doctor Sindra Khot, doctor Rajesh Sonukar, doctor Mehboob Pathan, doctor Asif Shaikh, doctor Saba Shaikh, doctor Sana Imran Shaikh, Kalwa Shiv Sena विभाग प्रमुख विजय शिंदे, प्रदीप म्हात्रे, श्री राजा श्रीकृष्ण नेत्रालय, श्री सचिन ऑक्युप्रोप यांची प्रमुख उपस्थिती होती. बैतुलमाल वेलफेअर फाउंडेशनची सुरुवात एक छोटासा क्लिनिक यामधून झाली होती. बघता बघता या सामाजिक रुग्णसेवेला आज 7 वर्ष पूर्ण झालेली आहेत. या क्लिनिकमध्ये फिजिओथेरपी व्यतिरिक्त skin specialist, ECG specialist, blood test, diabetes checkup, डोळे तपासणी, दंतचिकित्सा अत्यंत अल्पदरामध्ये डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येतात. तसेच गेल्याच वर्षी बैतुलमाल वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून आरोग्यविषयक सल्ला केंद्र देखील सुरू करण्यात आलेलं आहे, असं यावेळी फाउंडेशनच्या सभासदांनी सांगितलं.
हे बैतुलमाल वेलफेअर फाउंडेशनमध्ये आम्ही हे इथे ॲडव्हान्स फिजिओथेरपी हे सगळे मशीन्स आम्ही आणले तिथे, जे तुम्हाला एक ॲडव्हान्स तुमचे हॉस्पिटल्स, मोठमोठे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जे भेटणार आहे थेरपी, ते हे आम्ही इथे बैतुलमालमध्ये खूप कमी याच्यात तुम्हाला देणार आहे. याच्यात तुम्हाला सगळं म्हणजे नॉर्मल तुमचे back pain, neck pain, PIVD, slip disc हे सगळे ट्रीटमेंट इथे करता येणार. आम्ही आता प्रयत्न करत आहे की पॅरालायसिस वगैरे हे पणही इथे ट्रीट करणार. हे सगळे तुम्हाला अवेलेबल भेटेल इथे. हो, तेच मेन उद्देशाचं तेच आहे की आम्ही इथे काही पर्सनल गेन बघत नाही आहे. आमचा उद्देश आहे की तुम्हाला कमीत कमी कमी वर्गाचे हे जे पेशंट्स आहेत त्यांना हे अवेलेबल होऊ शकेल. हो, हे पण एक सेवा आहे. तुम्ही बघा ना, ही या कमी याच्यात तुम्हाला कुठेही भेटणार नाही. तर जे कोणाला अफोर्डेबल नाही आहे, आज तुम्ही फिजिओथेरपी कुठेही बघा, तुम्हाला 400 पण 400 to 500मध्येच भेटणार मिनिमम तुम्हाला याच्यात भेटणार. इथे तुम्हाला खूप कम, खूपच कमी, अर्ध्याच्याही खाली तुम्हाला भेटत आहे इथे. तर हे I think हे सगळं तुम्हाला समाजसेवाच भेटेल असं. मी सगळ्यांना हे सांगेल की या फॅसिलिटीचा तुम्ही उपयोग करा आणि जे तुम्हाला माहीत आहे की असे पेशंट्स आहेत, असे मध्यमवर्गीय आहेत ज्यांना अफोर्डेबल नाही आहे, ते तुम्हाला इथे रिकमेंड करा, रेफरल करा त्यांना, त्यांना हे सगळी फॅसिलिटीज भेटेल.
हॅलो सर, माझं नाव मकसूद अब्दुल्ला काझी. मी इथे जवळजवळ बैतूल मॉल कळवा ब्रँचला मी जवळजवळ एक महिन्यापासून ट्रीटमेंट घेतो आहे आणि इथे घेत असल्यापासून माझ्या हाताच्या बोटांना प्रॉब्लेम होता, तो आता जरा चांगला झाला आहे. आता फक्त एकाच करंगळीला जरा थोडासा प्रॉब्लेम आहे त्याला, तो आता ठीक होईल. मी जवळजवळ आता एक महिन्यापासून यांच्याकडे ट्रीटमेंट घेतो आहे. मॅडम वगैरे सगळे चांगले आहेत, त्यांची मेहरबानी आहे की मी येतो आणि ते व्यवस्थित माझ्याकडून करून घेतात. नंतर एक्सरसाइज वगैरे सगळं थोडक्यात म्हणजे फिजिओथेरपी करायला लागल्यापासून मी थोडा चांगला आहे. मला ब्रेन स्ट्रोक असा झाला होता, नाहीतर ते पॅरालिसिसवर मारला असता, पण त्याच्या अगोदर मला चांगलं ट्रीटमेंट मिळालं, डॉक्टर चांगले मिळाले, त्यांच्या कृपेने मी आज चालत आहे मी आज त्यांच्या कृपेने.
बैतुलमाल जेव्हा ओपन झाला, मग एक छोटीशी OPD होती. मग हळूहळू ते वाढत वाढत गेलं. डेंटल ओपन झाला, मग आता फिजिओ मोठा झाला आहे आणि नवीन नवीन मशिनरीज पण आले. तर it is good की पेशंटला एक स्वस्तात पण भेटेल आणि मग म्हणजे जे फिजिओथेरपी रिक्वायर्ड आहे ज्यांना, त्यांना पण कमी रेटमध्ये भेटेल आणि त्यांना हे सोय होईल आणि सर्वांसाठी होईल. That is a good step taken by Baitulmaal.